नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओचा टॉपिक जो आहे तो म्हणजे ओपन पोर्स, म्हणजे चेहऱ्याच्या त्वचेवर जी काही छिद्र दिसतात त्यामागे काय कारण आहेत आणि त्याची काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे. सो ओपन पोर्सचा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे, बऱ्याच जणांना हा त्रास आहे आणि त्याची इनफॅक्ट ट्रीटमेंटही घेत असतात, म्हणजे काही सिरम्स लावणं किंवा स्किन स्पेशलिस्टकडे जाऊन त्याची ट्रीटमेंटही घेतात, पण त्याचा काही एवढा फायदा होत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी सांगणार आहे की ओपन पोर्स होण्यामागे काय काय कारण आहेत आणि त्याची होलिस्टिक ट्रीटमेंट तुम्ही काय घेतली पाहिजे, म्हणजे ओपन पोर्स मुळापासून कमी करण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. सो तुम्हाला सुद्धा जर हा त्रास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर, न्यूट्रिशनिस्ट आणि कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे आणि पीच ट्री क्लिनिक पुण्याचे मी फाउंडर सुद्धा आहे. त्वचेवर छिद्र दिसण्यामागे काय कारण आहे? आपल्या त्वचेवर म्हणजे जे काही अगदी चेहऱ्यापासून पायापर्यंत जी त्वचा आहे त्या सर्व त्वचेवर छिद्र असतातच. त्याचं कारण हे आहे की आपली त्वचा जी आहे ती सुद्धा श्वास घेत असते आणि टॉक्सिन्स बाहेर काढत असते. त्यानंतर जे काही ऑइल आहे, आपल्या त्वचेचं एक नॅचरल ऑइल आहे, ते सुद्धा मेंटेन करण्यासाठी म्हणजे आतून जे तेलग्रंथी आहे त्या ऑइल बनवत असतात आणि त्वचेवर सोडत असतात, जेणेकरून आपल्या स्किनवर एक ग्लो मेंटेन राहण्यासाठी आणि आपल्या त्वचेला प्रोटेक्ट करण्यासाठी, म्हणजे कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन होऊ नयेत म्हणून हे नॅचरल ऑइल जे आहे ते त्वचेवर निघणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर ह्यासाठी पोर्स आपल्या पूर्ण त्वचेवरच असतात, पण जेव्हा ह्या पोर्सची साईज वाढायला लागते त्याला आपण ओपन पोर्स किंवा त्वचेवरचे छिद्र असं म्हणतो. तर यामागे बरीच कारणं आहेत, पण दोन खूप प्रमुख कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे ऑइल प्रोडक्शन, म्हणजे त्वचेवर जेव्हा एक्सेस ऑइल बनायला लागतं, ज्या तेलग्रंथी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात जर ऑइल बनवायला लागल्या तर मग त्या छिद्रांद्वारे ते ऑइल आपल्या त्वचेवर येतं आणि जास्त ऑइल बनल्यामुळे जी त्वचेची छिद्र आहेत ती मोठी व्हायला लागतात. म्हणूनच जर तुम्हाला ऑइली स्किनचा प्रॉब्लेम असेल किंवा पिंपल्सचा त्रास असेल तर ही त्वचेची छिद्र जी आहेत ती जास्त प्रमाणात दिसतात. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे कोलॅजनचं प्रोडक्शन कमी होणं. आपल्या त्वचेवर कोलॅजन व्यवस्थित असणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि कोलॅजनचं काम असतं की त्वचेला यंग ठेवणं. तर जसं जसं कोलॅजन कमी होतं तसं तसं त्वचेवर साइन्स ऑफ एजिंग म्हणजे म्हातारपणाची लक्षणं दिसायला लागतात. आपली त्वचा लूज होते आणि कोलॅजन कमी झाल्यामुळे जी त्वचेची छिद्र आहेत ती सुद्धा मोठी व्हायला लागतात, कारण त्वचा लूज झालेली असते. सो कोलॅजन आणि इलास्टिन या दोन्हीचं प्रमाण जेव्हा कमी होतं तेव्हा ओपन पोर्स ऍक्च्युली खूप जास्त प्रमाणात दिसायला लागतात. त्यानंतर दुसरी जी कारणं आहेत ती म्हणजे एक्सेस मेकअप, म्हणजे तुम्ही सतत खूप अतिप्रमाणात मेकअप करत असाल तर त्वचेची छिद्र आहेत ती ब्लॉक होतात, त्वचा जी आहे ती श्वास घेऊ शकत नाही, ब्रीथ करू शकत नाही किंवा जे टॉक्सिन्स आहेत ते बाहेर काढू शकत नाही. त्यामुळे काय होतं, त्वचेची छिद्र जी आहे ती ब्लॉक होऊन पोर्सची साईज वाढायला लागते. म्हणून जर तुम्ही एक्सेसिव्ह मेकअप करत असाल तर त्यामुळे सुद्धा ओपन पोर्स जास्त प्रमाणात दिसू शकतात. त्यानंतर पुढचं कारण आहे फॉल्टी डाएट. तुम्ही खूपच खराब असं तुमचं डाएट असेल, सतत बाहेरचं खाणं असेल तर आतमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास होतो. त्यानंतर काही पोषक तत्व आहेत त्यांची कमतरता झाली तरी सुद्धा ओपन पोर्स जास्त प्रमाणात दिसायला लागतात. तर आता आपण बघूया की ह्याची काय ट्रीटमेंट तुम्हाला घेतली पाहिजे. तो मोस्टली सर्वांना वाटतं की वरून काहीतरी सीरम लावायला लागेल तरच ओपन पोर्स कमी होतील, पण असं नाहीये. ऍक्च्युली ह्याची होलिस्टिक ट्रीटमेंट घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याच वेळा कारण जे आहे ते आतून आहे, म्हणजे जसं की कोलॅजन कमी होणं, किंवा जे ऑइल प्रोडक्शन म्हणजे त्वचेमध्ये खूप जास्त ऑइल बनवणं, ही ज्याची मेन कारणं आहेत ती कमी होणं महत्वाचं आहे. म्हणून ट्रीटमेंटसाठी सर्वात प्रथम ह्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला रेग्युलरली खाव्या लागतील. पहिलं जे आहे ते म्हणजे झिंक रिच फूड्स, म्हणजे ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये झिंकचं प्रमाण अधिक आहे असे अन्नपदार्थ रेग्युलरली खाणं. झिंकचं काय काम आहे माहितीये का? जे आपले ऑइल ग्रंथी आहेत ज्याला सीबम ग्लँड्स म्हणतात, तर त्यांचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी झिंकची गरज असते. आणि जेव्हा झिंकची कमतरता होते तेव्हा हे ऑइल ग्लँड्स आहेत ते अतिप्रमाणात ऑइल बनवायला लागतात आणि अतिप्रमाणात ऑइल बनवल्यावर मग ते स्किनवर येतात, स्किन ऑइली होते आणि ओपन पोर्स दिसायला लागतात. म्हणूनच झिंक आपल्या बॉडीमध्ये व्यवस्थित राहणं खूपच महत्वाचं आहे ओपन पोर्स कमी करण्यासाठी. सो झिंक युक्त पदार्थ तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. सो झिंक जास्त करून नॉन व्हेजिटेरियन फूड्स, स्पेशली जे काही शेलफिश आहेत, प्रॉन्स, क्रॅब ह्यामध्ये जास्त असतं. आणि जे व्हेजिटेरियन सोर्सेस आहेत, भोपळ्याच्या बिया, काजू, बदाम ह्यामध्ये झिंकचं प्रमाण असतं. सो रेग्युलरली ह्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता किंवा झिंकचे सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर दुसरा पदार्थ जो तुम्हाला रेग्युलरली घ्यायचा आहे तो म्हणजे व्हिटॅमिन सी. तो व्हिटॅमिन सी हे कोलॅजन प्रोडक्शनसाठी खूप महत्वाचं आहे. जर व्हिटॅमिन सी नसेल तर कोलॅजन तुमच्या शरीरामध्ये बनणारच नाही. म्हणूनच व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ घेणं खूपच महत्वाचं आहे, स्किनला ग्लो देण्यासाठी सुद्धा, कोलॅजन बनवण्यासाठी सुद्धा आणि ओपन पोर्सची साईज कमी करण्यासाठी सुद्धा. सो आपण युजली काय करतो, व्हिटॅमिन सी युक्त जे सीरम आहे ते लावतो. बघा ते सुद्धा तुम्ही लावू शकता, पण आतून व्हिटॅमिन सी घेणं खूप महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही सिट्रस फ्रुट्स रेग्युलरली घ्या, लिंबू घेऊ शकता, त्यानंतर पपया, पेरू, शिमला मिरची ह्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण खूप जास्त असतं, तर रेग्युलरली अशा गोष्टी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढचं आहे त्वचेचं हायड्रेशन. हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी तुम्हाला पाणी व्यवस्थित पिणं महत्वाचं आहे. त्यानंतर ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स म्हणजे हेल्दी फॅट्स घेणं, त्वचेवर असणारा ग्लो मेंटेन करण्यासाठी आणि त्यासोबतच त्वचेमध्ये टाईटपणा राहण्यासाठी हेल्दी फॅट्स खूप गरजेचे आहेत. बघा आपल्या स्किनच्या खाली फॅट्सची लेअर असते, जसं जसं आपण म्हातारे होतो तसं तसं फॅट्स आपल्या शरीरामध्ये कमी होत जातात. म्हणूनच बघा तुम्ही काही म्हातारे लोक असतात त्यांची त्वचा कशी दिसते, खूप लूज झालेली दिसते, कारण त्वचेच्या खालचं जे फॅट आहे ते कमी झालेलं असतं. म्हणून रेग्युलरली हेल्दी फॅट्स घेणं खूप महत्वाचं आहे त्वचेची लवचिकता आणि टाईटपणा मेंटेन ठेवण्यासाठी. म्हणूनच हेल्दी फॅट्स तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता, जसे की फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स, तूप, अंडी, मासे अशा गोष्टी तुम्ही घ्यायला सुरुवात करा. त्यानंतर खूप अतिप्रमाणात जर तुम्ही मेकअप करत असाल तर ते तुम्ही अवॉइड करा. तुम्हाला अगदी मिनिमल मेकअप किंवा जे काही ज्याच्यामध्ये जास्त केमिकल्स नाही आहेत असे मेकअप प्रॉडक्ट्स तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच रेग्युलरली सनस्क्रीन लावणं सुद्धा महत्वाचं आहे, कारण जेव्हा तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये जाता आणि सूर्यप्रकाशामुळे आपली स्किन डॅमेज होऊ शकते, ज्याला सन डॅमेज असं म्हणतात. तर सनमुळे सुद्धा कोलॅजनचं प्रोडक्शन जे आहे ते कमी होतं. तर त्वचा यंग ठेवण्यासाठी आणि कोलॅजन व्यवस्थित बनण्यासाठी किंवा कोलॅजन त्वचेमध्ये मेंटेन ठेवण्यासाठी सनस्क्रीन लावणं तुम्हाला गरजेचं आहे. त्यानंतर हेल्दी खाणं, बाहेरचं खाणं अवॉइड करणं, तेलकट किंवा जे फ्राईड असतात गोष्टी किंवा जे प्रोसेस फूड्स आहेत हे खाणं सुद्धा तुम्हाला कमी करावं लागेल. आणि जे घरचं जेवण आहे त्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात प्रोटीन्स घेणं खूपच महत्वाचं आहे त्वचा हेल्दी ठेवण्यासाठी. तो डाएटमध्ये सुद्धा हे चेंजेस करावे लागतील. त्यासोबत रेग्युलर व्यायाम करणं किंवा स्ट्रेस कमी करणं, त्यासाठी योगा आहे, मेडिटेशन आहे, ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही फॉलो करा.
हे जर केलं तरच तुमचा ओपन पोर्सचा त्रास मुळापासून ठीक होईल. तर मी सांगणार आहे तुम्हाला वरून काय लावायचं आहे. तर वरून लावण्यासाठी तुम्ही आमचं एक स्किन ब्राईटनिंग सिरम आहे ते वापरू शकता, ज्याच्यामध्ये आम्ही होमिओपॅथिक इन्ग्रेडियंट्सच ऍड केलेले आहेत, जे त्वचेसाठी खूप सेफ आहेत. आणि ज्या काही कॉस्मेटिक रिलेटेड समस्या असतात, म्हणजे ओपन पोर्स झाले किंवा पिगमेंटेशनचा त्रास झाला किंवा जे सायन्स ऑफ एजिंग आहेत, म्हणजे रिंकल्स दिसणं किंवा डार्क सर्कलचा प्रॉब्लेम, हा सुद्धा या स्किन ब्राईटनिंग सिरमने कमी होतो. सो तुम्हाला सुद्धा जर त्वचेचे असे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही हे सिरम वापरू शकता. पण जसं मी सांगितलं, तुम्हाला इंटरनली सुद्धा बऱ्याच गोष्टी फॉलो कराव्या लागतील. जेव्हा तुमचं शरीर हेल्दी असेल तरच तुमची स्किन सुद्धा हेल्दी दिसेल. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स सोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.